इथे मी जीरा आलू बनवण्याकरता चार बटाटे घेतलेत, यांना उकडून घेतलेत मी, उकडून आणि थंड करून घेतलेत. आता यांचे आपण साल काढून घेऊया असं सगळे. आता मी बटाटे इथे सोलून घेतलेत, यांना आता आपण पीस बनवून घ्यायचे असं कट करून. याचे जास्त मोठे मोठे पीस करायचे असे. मी असे लंबे केलेत, तुम्हाला जसं पाहिजे तसं करू शकता. इथं आता असे आलू चिरून घेतलेत. आता आपण बनवायला घेऊया. इथे मी कढई ठेवली, याच्यात तेल टाकूया. तेल आता गरम होऊ द्यायचं आपल्याला चांगलं. इथं आता मी जिरं टाकते, जिरं जास्त घेतलंय, जीरा आलू आहे म्हणून. आता जिरं चांगलं तडकू द्यायचं आपल्याला. मग इथं दोन बारीक हिरव्या मिरच्या घेतल्या बारीक चिरून, त्या बी टाकूया. आणि इथे साबुत धने मी असे वाटून घेतलेत भाजून, ते बी टाकूया थोडेसे याच्यात. थोडीशी हिंग आहे, ते पण टाकून असं परतून घेऊयाला आपण. आणि आता बटाटे टाकायचे याच्यात आपल्याला. आता याच्यात आपल्याला मीठ टाकायचे चवीपुरतं आणि असं याला परतून घ्यायचं चांगलं. आता इथे मी धनिया पावडर, हळद आणि थोडीशी लाल मिरची, गरम मसाला घेतला टाकू याच्यात. आणि आता आपण मिक्स करून घेऊयाला. आता याच्यात मी बारीक चिरून घेतले अद्रक, ते बी टाकू याच्यावरती आणि असं मिक्स करून घेऊ सगळं. याच्यात आता मी थोडंसं आमचूर पावडर टाकते आणि थोडीशी वरतून आपली साबूत लाल मिरची, तुम्हाला तिखट आवडत असेल तर टाकू शकता. आणि इथं कसुरी मेथी घेतली आहे, हे असे क्रश करून हाताने हे पण टाकूया आणि असं परतून घेऊ सगळं आपण. आता याच्यात मी बारीक कोथिंबीर टाकते, बारीक चिरून घेतली आहे. हे बघा झालेत आता आपले जीरा आलू. आता आपण गॅस बंद करूया. तयार आहे जीरा आलूची Recipe. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.